दोन गाई HF गाय वेत दुसरे दात सहा दात 18-19 लिटर दूध पहिला पिळलेली गाय अतिशय मोठी व गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. 10 ते 12 दिवस जणायला बाकी. HF गाय वेत तिसरे दात कडदात करती 22-23 लिटर दुसऱ्या वेताला पिळलेली गाय अतिशय गरीब व मोठी, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. चल हे तिकडे तिकडे सरक ना.